आज बसव ना. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालोय रिसॉर्टला, फार्म हाऊसला. एक जंगी पार्टी आहे. तुम्हाला पुढे पुढच्या ब्लॉग मध्ये कळेलच धुडकूस काय असतो तो. तर आता आम्ही पोचलोय रिसॉर्टला. हे बघा, यशोदा यशोदा फार्म. सुट सुट.
कांदे टरपाल का सगळ्या.
अरे तिथे गॅस मेन लागणार आहे, तिथे गॅस घेऊन जा जा.
अरे नाही बाबा, मी जाणार. मी तू तुला सौर्याकडे सांगायला लागलो मी.
सुट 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 सुट.
अहो फोन आला मला, टाकी घेऊन ये.
अजय फार्म, जा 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 लवकर जा, सुट. माहिती पार्टी म्हणले हो, कपडे चेंज. कसा आहे तनका?
आधी सांग पाच डाव इकडनं वर.
बीर.
म्हणजे याला सांग आधीच पाच डाव इकडनं वर नेले. इकडे बघा, ब्लॉक चालू आहे.
त्यात पळीत अजून तेवढं चालतंय रे.
किती माणसांचा आहे बघा. अंधारात नेमकं काय मला समजना काय करतात. जेवण करायला काय आता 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 रस झाला, आता काय चालू आहे? आता सुख चालू आहे. जावा दणका विषय, दणका विषय एकदम लाल बडे. तर आता आमच्या मागणे एक गाडी आली आहे, त्यात कोण कोण आहे? झाला का सर?
आम्हाला इथे याला घावलं नाही होई लवकर.
गावलं नाही का?
नो सेलिब्रेट आहे, आम्हाला माहित आहे. फक्त एक दोन मिनिटं गाडी लावतो.
गाडी लावा आणि फोटो इथे घेणार आहे का तुम्ही माझा?
ती ती वेगळी. ह्या दोन, हा ह्या दोन.
काय त्रास झाला येताना?
का काही त्रास नाही, काही नाही बरं का. वेट ओके, मस्त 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 हॅप्पी विषय झाला.
सर तुम्हाला काय त्रास?
नाही नाही, काही नाही, काही नाही, एक नंबर.
एक नंबर. आधी रोड आहे ना, रोड असा भरपूर छान ओके मध्ये साऱ्या होता आम्हाला अं, हे हे करायला, गायडन्स करायला होता. एन एच फोर मग काय काय विषय कुठं कुठं
सर तुम्हाला काय त्रास झाला?
ठीक आहे, ए घे.
तुम्हाला काय त्रास झाला? नाही काय त्रास.
उतरलं कोण
हा माझा जिवलग मित्र गणेश शेठ.
उतरलं कोण इकडं
हे गणेश शेठ, हे या हे शेठ आहेत.
अरे इथं बस माझी.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? पार्टी म्हणत्यात करत करत खाल्ल्याशिवाय काय मजा नाही. गौऱ्याला नाही काय?
हळद
सगळं झालं.
बाबा बाबा.
अरे गेला कुठं?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आपलं यशोदा फार्म कसा आहे?
ए, चल की घे की जरा आलो.
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
पाटलांचा बैलगाडा.
तर नमस्कार मित्रांनो, हा ब्लॉग तिसरा कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असंच प्रेम राहू दे.